Administration Law या विषयामध्ये आज आपण Doctrine of Separation of Power अर्थात सत्ता विभागणीचे तत्व या प्रश्नाची चर्चा करणार आहोत. अर्थात सत्ता विभागणीचे तत्व याचे ध्येय हे शासनाच्या जुलमी अधिकारावर अंकुश ठेवणारे आहे का, या आणि अशा वेगळ्या वेगळ्या प्रश्नावर आपण चर्चा करू. त्यामधीलच भारतीय राज्यघटनेचे सत्ता विभागणीचे तत्व कितपत समाविष्ट आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. या सर्वांचं उत्तर आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. प्रस्तावनेसह प्रश्नाला स्पर्श करत असताना Law in Marathi हे आपलं हक्काचं यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सत्ता विभागणी, सत्ता विभागणीचा सिद्धांत, सत्ता विभागणीचे तत्व या विषयावर चर्चा करत असताना Separation of Power and Indian Constitution या दोन्हीही मुद्द्याला आपण या विषयामध्ये हात घालणार आहोत. सुरुवात प्रस्तावनेने करूया. सत्ता विभागणी हा विषय तसा फार गुंतागुंतीचा आहे आणि नेहमी चर्चेला येणारा हा विषय आहे. आपल्यासमोर एकाधिकारशाही उभी राहते. सामान्य व्यक्ती नेहमी एकाधिकारशाहीचा निषेध करत असतो, कारण एकाधिकारशाही एका व्यक्ती अथवा विशिष्ट व्यक्तींचा समूह अनेक वर्षापर्यंत सत्ता उपभोगत असते. आजपर्यंत भारतामध्ये राज्यांचा विचार केला तर घराणेशाही, राजेशाही आणि इतर गोष्टीने हे सगळं विभागलं गेलेलं होतं. परंतु 1947 नंतर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते सगळं जरी खालसा झालेलं असलं तरी एकाधिकारशाहीमुळे ज्याचे काही दुष्परिणाम जनतेने भोगणे क्रमपात्र होते ते भोगले गेले. पुष्कळदा अशा हुकुमशाहीला विरोध करणे देखील धोकादायक असते, परंतु जसजसे समाजामध्ये बदल होत गेले तसतसे जनतेचे आणि राजकारणांचे विचार बुद्धिवादी व्यक्तीच्या संकल्पनेतून बदलत गेले. सत्तेचे विकेंद्रीकरण करणे हा एक स्वीकारार्ह विचार होता आणि या सगळ्या मुद्द्यामधून आपण या सत्ता विभागणी कशा पद्धतीनं झाली पाहिजे किंवा आहे, त्याची रचना कशी आहे हे चर्चा करणार आहोत. सत्ता विभागणी अर्थात Separation of Power.
आपल्या देशातील एकंदरीत शासकीय रचनेचे तीन भाग पडतात. एक न्यायमंडळ ज्युडिशियरी, दोन कायदेमंडळ लेजिस्लेचर आणि तीन एक्झिक्युटिव्ह अर्थात कार्यकारी मंडळ. सत्ता विभागणीच्या तत्वानुसार शासनाच्या प्रत्येक विभागात हा स्वतंत्र असला पाहिजे, म्हणजेच कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ आणि न्यायमंडळ हे स्वतंत्र असले पाहिजे आणि त्यांनी स्वतंत्ररित्याच कार्यभार सुद्धा सांभाळला पाहिजे. अर्थात याचा अर्थ असा की कोणत्याही विभागाने दुसऱ्या विभागाचा हस्तक्षेप करण्यात विरोध केला पाहिजे आणि कोणत्याही विभागाने दुसऱ्या विभागाच्या कार्यक्षेत्रात ढवळाढवळ करता कामा नये. कार्यकारी मंडळाच्या कार्यक्षेत्रात न्यायमंडळ अथवा कायदेमंडळ हस्तक्षेप करतच असते, त्यांनी करता कामा नये. न्यायमंडळाच्या कार्यक्षेत्रात कायदेमंडळ अथवा कार्यकारी मंडळाने हस्तक्षेप करता कामा नये. म्हणजे जर गोष्ट लक्षात घेतली, कार्यकारी मंडळाच्या क्षेत्रात न्यायमंडळाने हस्तक्षेप करता कामा नये आणि न्यायमंडळाच्या कार्यक्षेत्रात कायदेमंडळाने हस्तक्षेप करता कामा नये. तसेच कायदेमंडळाच्या कार्यक्षेत्रात न्यायमंडळ अथवा कार्यकारी मंडळाने हस्तक्षेप करता कामा नये. वेगळ्या भाषेत जर स्पष्टीकरण घ्यायचं म्हणलं, कायदेमंडळाचे फक्त कायदेच केले पाहिजेत, कार्यकारी मंडळाने फक्त प्रशासन पाहिलं पाहिजे आणि न्यायमंडळाने फक्त कायद्याच्या चौकटीत राहून निर्णय दिले गेले पाहिजेत. म्हणजे एकंदरीत पाहता सत्ता विभागणीचे जे तत्व आहे ते सरळ आणि साधे असले तरी वेड आणि फिलिप्स यांनी सत्ता विभागणीचे तीन विभाग निदर्शनास आणलेले आहेत. तर ते तीन विभाग कोणते? तर ते तीन विभाग म्हणजे शासनाचे कोणत्याही विभागाने इतर दोन विभागातील कार्याची पूर्तता करता कामा नये. उदाहरणार्थ कोणत्याही मंत्र्याने न्यायमंडळाच्या कार्यात हस्तक्षेप करता कामा नये आणि दुसरं की शासनाचे एका विभागाने इतर दोन विभागात त्यांच्या कार्यपूर्तता करत असताना ढवळाढवळ हस्तक्षेप करता कामा नये. उदाहरणार्थ कार्यकारी मंडळाने न्यायमंडळाचे कामकाजात हस्तक्षेप करता कामा नये आणि न्यायमंडळाने स्वतंत्र विभागात, हा स्वतंत्र विभाग असल्यामुळे इतर गोष्टीमध्ये हस्तक्षेप करू नये. तिसरा मुद्दा, याचा अर्थ असा की एकाच व्यक्तीच्या दोन विभागात सहभागी असता कामा नये. उदाहरणार्थ न्यायमूर्ती हे लोकसभेचे सदस्य असता कामा नये किंवा खासदार असता कामा नये किंवा कुठल्याही घटनात्मक पदावर असता कामा नये. म्हणजे एकंदरीत सत्ता विभागणीचे तत्व अतिशय जुने आहे. प्लाटो आणि अरिस्टॉटल यांच्या कालावधीमध्ये तर हे तत्व आहे. फ्रान्स तत्ववेत्ता जॉन बोर्डिंग आणि ब्रिटिश राजकारणी लोके यांनी 16व्या आणि 17व्या शतकात सत्ता विभागणीच्या तत्वाला जास्तीत जास्त प्रसिद्धी दिलेली आहे. फ्रेंच अभ्यासू मॉन्टेस्क्यू याने या तत्वाचा पुनर्रचना केली आणि मॉन्टेस्क्यू याच्या स्पिरिट डिस्लोइस या स्पिरिट ऑफ the lodge या पुस्तकामध्ये या तत्वाचा शास्त्रीय आणि शिस्तबद्ध पद्धतीने मांडणी केली आहे. ऐतिहासिक दृष्टिकोनातून लक्षात घेता फ्रान्समध्ये 14व्या लुईस नंतर मॉन्टेस्क्यू याला सत्ता विभागणीचे तत्व अंमलात आणण्याकरिता जोमाने कार्य करण्यास सांगितले. मॉन्टेस्क्यू यांनी सभोवताली परीक्षण करता याचे लक्षात आले की फ्रान्समध्ये हक्क किंवा स्वातंत्र्य याचा उपयोग घेता येत नाही, कारण वैयक्तिक कार्यकारी आणि न्यायिक अधिकार 14व्या लुईसच्या अखत्यारीतच होते. मॉन्टेस्क्यू लोक यांच्यासारख्या मुक्त विचारांपासून स्फूर्ती घेतली होती. महत्वाचे म्हणजे 18व्या शतकामध्ये इंग्लंडच्या राज्यघटनेपासून मॉन्टेस्क्यूच्या विचारांना चालना मिळाली आणि सबब मॉन्टेस्क्यू या निष्कर्षाप्रती आला. इंग्लंडमध्ये सत्ता विभागणीच्या तत्वामुळे इंग्रजांना स्वातंत्र्य उपभोगता आले. प्रशासकीय कायद्याबाबत फ्रान्स, अमेरिका आणि इंग्लंडमध्ये सुधारणा होण्याकरिता मॉन्टेस्क्यूचा विचार संकलन. याचा अर्थ सत्ता विभागणीचे तत्व हे जरी पूर्वीपासून 17व्या 18व्या शतकापासूनच्या अगोदरपासून जरी होत असलं तरी ते ज्या सत्ता विभागणीच्या पॉवरवर अवलंबून आहे ते वेगळी कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि कायदेमंडळ ह्या सगळ्या संरचनेशी एकंदरीत संलग्नित आहेत असं म्हणायला हरकत नाही. यानंतर आपल्याला दुसरा प्रश्न याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा आहे, तो म्हणजे डेलिगेशन ऑफ लेजिस्लेशन, अर्थात कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे. याच्यावर बरेच प्रश्न विचारले गेले, म्हणजे बऱ्याच वेगळ्या वेगळ्या शब्दरचनेतून प्रश्न विचारले गेले आणि ते प्रश्न कसेही असू शकतात. कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे हे आधुनिक प्रशासनाचे कौशल्य असले तरी वर्तमानात उपयोगी आणि अपरिहार्य आहे का, किंवा discuss with the help of decide cases and constitutionality of delegated legislation in India, म्हणजे कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करण्याबाबत कोणत्या अधिकारांना न्यायालयात आव्हान देता येते. भारतामध्ये कायद्याचे अधिकार सुपूर्द करणे हे घटनात्मक आहे की न्यायालयीन संदर्भ देऊन स्पष्ट करा. अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करा, अर्थात डेलिगेशन ऑफ लेजिस्लेशन या पद्धतीनं प्रश्न विचारले जातात. हा दुसरा प्रश्न आपण त्याच्यामध्ये सविस्तर पद्धतीने पाहण्याचा प्रयत्न करू. याचा मूळ ढाचा जर आपण लक्षात घेतला तर कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे याचा अर्थ काय, कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे याची आवश्यकता कोणती, आणि कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे म्हणजे नेमकी त्याची व्याप्ती काय आहे, आवश्यकता कितपत आहे, आणि कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे म्हणजे न्यायालयात आव्हान देण्याकरता ही सगळी वापरली जातात का, या सगळ्या गोष्टीबाबत आपण या पुढच्या प्रश्नामध्ये, चालू प्रश्नामध्ये आपण प्रकाश टाकणार आहोत. म्हणजे आधुनिक काळात असो किंवा मध्ययुगीन काळात असू द्या, सध्याच्या या चालू एकंदरीत कायदा आणि सुव्यवस्थेच्या गोष्टी पाहता आजच्या युगामध्ये बहुतांश लोकशाही देशांमध्ये एकूण कायदा हा निर्माण करण्याचा भाग असून निर्माण करण्याचे कायदे प्रमाण अत्यंत कमी आहे आणि प्रथा अतिशय लोकप्रिय आहेत. कायद्याचा बराचसा भाग हा कार्यकारी मंडळाकडून जाहीर झालेला आहे. याला कारण आपण कायद्याचे अधिकार कायदे मंडळाकडूनच कार्यकारी मंडळाकडे सुपूर्द केले असे म्हणतो. म्हणजे सर्वसाधारणपणे कायदे मंडळ सर्वसाधारण तत्वे आणि जो विषय कायदे करण्याबाबत आहे त्याची रूपरेषा तयार करण्याचे कार्य करत असते. वास्तविक कायदा करणे ही बाब प्रशासकीय खात्याकडे सोपवली का पाठवली गेली, सुपूर्द केली. कायदा सुपूर्द करण्याचे अधिकार याला विविध प्रकारे संबोधले जाते, कारण रेग्युलेशन आणि बायलॉज हे साधारणपणे शब्द वापरले जातात. त्यामुळे कायदे मंडळाने घटनात्मक अधिकारापासून कायदे करण्याचा अधिकार सुपूर्द केलेले असतात. याबाबत उदाहरण द्यायचे झाले तर आयकर अधिनियम 1961चा कायदा जे कायदे मंडळाने केलेला असला तरी आदेश देणे, अधिसूचना देणे आणि नियमावली तयार करणे याबाबत बोर्ड ऑफ डायरेक्टर टॅक्सेस या विभागाला अधिकार दिलेले आहेत. याच्यातला दुसरा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे. डेलिगेशन ऑफ लेजिस्लेशन याचं मिनिंग, अर्थ काय? तर लोकशाही राष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कायदे मंडळाला कायदे करण्याबाबत एकाधिकार किंवा मक्तेदारी नाही. हे अधिकार कायदे मंडळात शासनाच्या विभागाबरोबर विभागणी करणे आवश्यक आहे. कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे हे दोन्ही अर्थाने संबोधले जाते. म्हणजे ते कशा पद्धतीनं, तर कायदे मंडळाने कायदे करण्याचे अधिकार दुय्यम संस्थेकडून वापरले जातात आणि दुसरं दुय्यम संस्थांना जे अधिकार दिलेले आहेत त्यानुसार वास्तवामध्ये कायद्याचे नियम तयार केले जातात. जेन अँड जे भारतामध्ये दुय्यम कायदा मंडळ ही संज्ञा वापरली जाते. याचा अर्थ कायदे करण्याचे अधिकार असलेली कायदे मंडळाची दुय्यम संस्था. आता हल्सबरी लॉ ऑफ इंग्लंड यांच्या मते जेव्हा दुय्यम संस्थेकडून कायदेशीर स्वरूपाचे पालन दस्तऐवज तयार केले जातात ज्यासाठी कायदे मंडळाकडून अधिकार प्रदान केले असतात त्यावेळी कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द केले असे म्हणता येईल.
प्रसिद्ध कायदेतज्ञ सॉल्मंड असं म्हणतात की जी प्रक्रिया सार्वभौम अधिकाराव्यतिरिक्त कोणत्याही अधिकाराने केलेली असते आणि अशा अधिकार त्याचे अस्तित्व आणि वैधता श्रेष्ठ अधिकार त्याच्या साठी असते, अशी प्रक्रिया ही कायदेशीर अधिकार सुपूर्त करणे असं म्हणता येईल. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे म्हणजे त्याची आवश्यकता काय, कृती काय, डेलिगेटेड लेजिस्लेशन नेसेसरी इव्हिल याचा जर सामूहिक अर्थ समजून घ्यायचा म्हटलं तर कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे ही बाब अभूतपूर्व गोष्ट आणि चमत्कार नाही. जेव्हापासून लोकसभेचे कायदे तयार केले गेले तेव्हापासून असे कायदे तयार करण्याचे अधिकार हे विविध संबंधित विभागांना देण्यात आलेले आहेत. इतिहासाचा दाखलाच घ्यायचा झाला तर या कायद्याचा जाहीरनामा 1539 अन्वये आठव्या हेनरीला जाहीरनाम्यानुसार कायदा करण्याचे अधिकार देण्यात आले होते. यावरून असे सिद्ध होते की कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे एक आवश्यक बाब होती आणि भविष्यातील देखील ती आवश्यक असेलच. या संदर्भातलं एक न्यायालयीन प्रकरण जर पाहायचं म्हटलं तर ॲग्रिकल्चर मार्केट कमिटी विरुद्ध शालिमार केमिकल वर्क्स 1997ची ही केस आहे. 5 SSC 516 या प्रकरणामध्ये न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की सध्याच्या आधुनिक युगामध्ये विशेषतः सामाजिक आणि आर्थिक सुधारणा करण्याकरता मोठ्या प्रमाणावर कायदे करण्याचे अधिकार सुपूर्द करण्याचे प्रमाण वाढले आहे आणि सबब नागरिकांमध्ये योग्य प्रकारची भीती सुद्धा निर्माण झालेली आहे आणि नोकरशाही राज्य करत आहे आणि का शासन राज्य करत आहे यावर विचारमन होत असतो. वरील न्यायालयीन परीक्षणाबाबत एक बाब सिद्ध होते, ती म्हणजे कायदे मंडळाने जर कायदे करण्याचे अधिकार सुपूर्द केले नाही तर व्यावहारिकदृष्ट्या कायदे मंडळाने तयार केलेल्या कायद्यामध्ये त्रुटी राहू शकतात. तसेच विवेक बुद्धी, तारतम्य बुद्धीचा गैरवापर होण्याची देखील शक्यता असते. दुय्यम संस्था यांच्याकडे कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द केल्याने तयार होणाऱ्या कायद्यामध्ये जनतेची गरज आणि व्यावहारिकता याबाबत सर्वांगीण विचार नक्कीच केला जातो. दुय्यम संस्थांना म्हणजे सबऑर्डिनेट एजन्सी ज्या असतात, दुय्यम संस्थांना जरी कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द केलेले किंवा करण्याचे कायदे मंडळाने थांबवले तर एक प्रकारे मक्तेदारी निर्माण होऊ शकते आणि ज्याला नागरिक हुकुमशाहीमधील कायदे असे मानू लागते. परंतु सध्याची सर्वच देशांमध्ये, विशेषतः लोकशाही देशांमध्ये कायदे करण्याचे अधिकार सुपूर्द करणे याला योग्य पर्याय दिसत नाही असे म्हणावे लागेल. कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे आवश्यकता आणि व्याप्ती, अर्थात delegated legislation need and growth.
खरं तर आपल्या देशामध्ये लोककल्याणकारी राज्याचे प्रमुख कर्तव्य म्हणजे सामाजिक कल्याणासाठीच्या बाबतीमध्ये असे काही निर्णय घेणे जेणेकरून नागरिकांना पाळण्यातून थडग्याकडे जाणे भाग पडले आहे असे वाटता कामा नये. या कारणास्तव राज्याने इथे देशाने अथवा राष्ट्राने या अर्थाने शब्द वापरला आहे. म्हणजे हा आंतरराष्ट्रीय शब्द राज्याने म्हणजे मूलभूत बदल करून कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करण्याचे या अधिकाराच्या फक्त आवश्यकता म्हणून वापर केला नसून एक प्रकारे क्रांतिकारी विचारच स्पष्ट मांडण्याचा प्रयत्न झालेला आहे. या संदर्भात जर काही गोष्टी कायदेशीर दृष्ट्या समजून घ्यायच्या असतील तर काही न्यायालयीन प्रकरणाला आपल्याला स्पर्श करावा लागेल. एक दोन न्यायालयीन प्रकरणं आपण या ठिकाणी पाहूया. Saint John Teachers Training Institute विरुद्ध रिजनल डायरेक्टर NCTAIAR 2003 SC 1533. सर्वोच्च न्यायालयाने असे स्पष्ट केले की कायदे मंडळाला प्रत्येक प्रशासकीय अडचणी पाहणे शक्य नाही ज्या विशिष्ट कायद्यातून निर्माण होतात. कायदा करण्याचे अधिकार समोर येऊ शकतात किंवा अधिकार सुपूर्द केल्याने अडचणी दूर केल्या जाऊ शकतात आणि पूर्णपणे कायद्यातील त्रुटी समोर येऊ शकतात. जेव्हा कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द केले जातात तेव्हा दुय्यम संस्थेवर कायदे मंडळाचे नियंत्रण अधिकार हे अबाधित असतात. कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करण्याकरता आणि त्याची व्याप्ती वाढण्याकरता काही गोष्टी महत्वाच्या ठरवून ठेवलेल्या आहेत. त्यापूर्वी अजून एक केस पाहूया. अजय कुमार बॅनर्जी विरुद्ध Union of India AIR 1984 आणि SC 130. या न्यायालयीन प्रकरणामध्ये सर्वोच्च असे निरीक्षण नोंदवले की कार्यकारी मंडळाला दुय्यम कायदे मंडळाचे अधिकाराची प्रथा व्यावहारिक गरजेमधून विकसित झाली आहे आणि यातून राज्याची गरज स्पष्टपणे प्रतिबिंबित होत आहे आणि म्हणून यावरून काही महत्वाच्या बाबी ठरतात, ते आपण पाहूया. एक म्हणजे टेक्निकल इश्यू, तांत्रिक बाबी. लोकसभेचे सदस्य हे तांत्रिक बाबीबाबत तज्ज्ञ नसतात. कायद्यामधील तांत्रिक बाबीबाबत त्यांनी निर्णय तंत्रज्ञानाच्या माहितीशिवाय घेणे ही अपेक्षा नसते. हे सदस्य राजकारणामध्ये धुरंधर असू शकतात, परंतु कर, वायू, औषधे, वीज इत्यादी तज्ज्ञांची गरज कायदा करताना आवश्यक असते आणि विविध क्षेत्रामध्ये कायद्यामधील नियम करताना तज्ज्ञ मंडळी योग्य रीतीने मार्गदर्शन आणि नियंत्रण करू शकतात.
आधुनिक युगातील गुंतागुंत पाहता यावर एक न्यायालयीन प्रकरण आहे, सीताराम विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य, AIR 1972 SC 1168. खरं तर या प्रकरणामध्ये असे निरीक्षण करण्यात आले की आधुनिक युगामध्ये समाजामध्ये देखील सुद्धा आधुनिकीकरणाचे वारे वाहू लागले, ज्यामुळे समाजात बदलत्या गरजांचा रेटा प्रशासनाला आणि कायदेमंडळाला दखल घेऊन कायदे तयार करताना कार्यकारी मंडळाला जास्तीत जास्त अधिकार देणे क्रमपात्र आहे. 2, प्रेशर ऑन पार्लमेंटरी टाइम म्हणजे लोकसभेवर वेळेचे बंधन. सध्याच्या कायद्यांची भरमसाठ संख्या पाहता कायदेमंडळ अतिशय दडपण असते. प्रत्येक कायद्यावर सखोल चर्चा करणे शक्य नाही, परंतु अवघड आहे. आपण कल्पना देखील करू शकत नाही की 500 पेक्षा अधिक सदस्य लोकसभेत कायदा मंजूर होण्यापूर्वी संबंधित कायद्यावर चर्चा करतात. लवचिकता, फ्लेक्सिबिलिटी. कारण फ्लेक्सिबिलिटी म्हणजे जेव्हा कायदेमंडळाकडून कायदा अंमलात आणला जातो तेव्हा असे म्हणता येणार नाही की भविष्यामध्ये व्यावहारिकतेच्या दृष्टिकोनातून बदल करता येणार नाही, पण भविष्यात अंमलात आलेल्या कायद्यामध्ये निर्माण होणाऱ्या अडचणी, प्रश्न याबाबत योग्य ते निर्णय, योग्य ते बदल दुय्यम कार्यकारी मंडळ करू शकते आणि त्यांना कायदा तयार करण्याचे किंवा कायद्यामध्ये दुरुस्त करण्याचे अधिकार कायदे मंडळाकडून प्रदान करण्यात आले आहे. खरंच तर एक्सपेरिमेंशन अर्थात प्रायोगिकता जर लक्षात घेतली, पाचवा मुद्दा आहे की प्रशासकीय यंत्रणेमध्ये विविध प्रकारचे प्रयोग करण्याकरिता व्यापक क्षेत्र खुले आहे. उदाहरणार्थ रस्ता वाहतुकीचा विषय, या बाबतीत प्रशासकीय अधिकार मोटार वाहन कायद्याच्या वेगवेगळ्या चौकटीमध्ये विविध प्रकारचे नियम तयार करून शक्यतो वाहतूक सुरळीत करण्याकरता प्रयत्नशील राहतात. जर असे नियम उपयोगी होत नसतील किंवा ज्या नियमांमुळे केलेले प्रयोग असफल होत असतील तर असे नियम रद्दबातल करणे किंवा अशा नियमांमध्ये उपेक्षित बदल करणे हे सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर खुले असतात. सहावा महत्वाचा मुद्दा म्हणजे आणीबाणीजन्य परिस्थिती, इमर्जन्सी आणि सिच्युएशन. 7, सत्य परिस्थितीचे उत्तम आकलन. महत्वाचा पाचवा मुद्दा कायद्याचे अधिकार सुपूर्द करणे अर्थात कायदे मंडळाचे नियंत्रण. सहावा मुद्दा कायद्या करण्याचे अधिकार सुपूर्द करणे म्हणजे न्यायालयात आव्हान देण्याकरिता करणे. दिलेल्या अधिकाराबाहेर अधिकार वापरले. सर्वोच्च न्यायालयाने कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करण्याचे अधिकार खालील कारणाकरता रद्द समजले जाते. म्हणजे कोणते? जेव्हा मूळ कायदा घटनात्मक घटनाबाह्य असतो, म्हणजे जेव्हा मूळ कायद्यात आवश्यक कार्यपद्धतीनुसार सुपूर्द केली जाते.
तिसरा, जेव्हा कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे हे मूळ कायद्याशी विसंगत असते. आणि चार, जेव्हा कायदा करण्याचे अधिकार हे साधारण कायद्याशी विसंगतीत सुपूर्द केलेले असतात. पाच, जेव्हा कायदा करण्याचे अधिकार घटनाबाह्य रीतीने सुपूर्द केलेले असतात. सहा, योग्यरित्या सुपूर्द केलेले नसतात. सात, वाईटरित्या सुपूर्द केलेले असतात. आणि 9, पुनरावलोकन वेगळे केले जाते. आणि 10.